तारणाऱ्या प्रभू येशूच्या नावात सर्वांना सलाम. परत एकदा या सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. या प्रियानो, आपण देवाच्या वचनाकडे जाण्या अगोदर आपण प्रार्थना करू. पवित्र पवित्र, सर्वसमर्थ, सर्वशक्तिमान, दयाळू आणि कृपाळू परमेश्वरा, धन्यवाद देतो, स्तुती करतो प्रभू आजच्या या सायंकाळच्या वेळी. प्रभू हे परमेश्वरा, तू आम्हाला दिवसभर सांभाळलं आणि परमेश्वरा ही सायंकाळची वेळ आमच्या जीवनाशी तू लागू केलेली आहे, याबद्दल परमेश्वरा मी आभार मानतो. आणि सोबतच परमेश्वरा या मंदिरी तू आम्हाला घेऊन आला आहे, त्या देखील देवबाप्पा मी आभार मानतो. आणि म्हणून देवबाप्पा या समय तुझ्या पवित्र वचनातून मी बोलत असताना माझ्या जिभेओठाला तू स्पर्श कर, तुझ्या पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन तू कर. आणि प्रभू आजचं येणारं वचन माझ्यासाठी, या ठिकाणी जमलेल्या प्रियजनांसाठी आणि परमेश्वरा जे ऑनलाईनच्या माध्यमातून या प्रार्थनेचा लाभ घेत आहे त्या सर्वांसाठी प्रभू हे वचन तू आशीर्वादित कर. सर्व काही प्रभू परमेश्वरा तुझ्या हाती सोपतो. ही प्रार्थना येशूच्या नावात मागतो म्हणून तो ऐक, आमेन. या आपण देवाच्या वचनाचं वाचन करू. आजचा मननाचा शास्त्र भाग आहे स्तोत्रसंहिता अठरा. स्तोत्रसंहिता अठरा असं तर एक ते पन्नास वचन आहे, परंतु आपण एक ते सहा वचने आपण वाचन करू. एक ते सहा आणि त्यामधून आपण बोध घेऊ. मी आपणासाठी वचन वाचत आहे. स्तोत्राची हेडिंग याप्रमाणे आहे की दाविदाने गायलेले मुक्तिगीत. हे परमेश्वरा माझ्या सामर्थ्या, मी तुझ्यावर प्रेम करतो. मा-, परमेश्वर माझा दुर्ग, माझा गड, मला सोडवणारा माझा देव, माझा खडक आहे, त्याचा आश्रय मी करीतो. तो माझे कवच, माझ्या रक्षणाचे बळकट साधन, माझा उंच बुरुज आहे. स्तुतीस पात्र परमेश्वराच्या मी धावा करीतो, तेव्हा शत्रूंपासून माझा बचाव होतो. मृत्यूच्या बंधनाने मला वेष्टिले, नासाच्या पुराने मला घाबरे केले, अधोलोकाच्या बंधनाने मला घेरले, मृत्यूचे पास माझ्यावर आले. मी आपल्या संकटात परमेश्वराचा धावा केला, माझ्या देवाला मी हाक मारली, त्याने आपल्या मंदिरातून माझी वाणी ऐकली, माझी हाक त्याच्या कानी गेली. परमेश्वर करो या वाचलेल्या वचनावर आशीर्वाद देव. या समय पर प्रियजनांनो, आपण परमेश्वराचं वचनाचं वाचन केलेलं आहे आणि या वाचलेल्या वचनाच्या माध्यमातून किंवा आजच्या या स्तोत्राच्या माध्यमातून परमेश्वर देव आम्हाला काही महत्वाच्या गोष्टी शिकवत आहे ते आपण पाहत आहोत. आणि म्हणून प्रियजन पहा, हे स्तोत्र दाविदाने सौलाच्या छळातून, त्रासातून तसेच अनेक शत्रूंपासून सुटल्यानंतर हे स्तोत्र लिहिण्यात आलेलं आहे. हा एक दाविदाचा अनुभव आहे की परमेश्वर देवाने जो त्याचा शत्रू त्याचा त्याच्यापासून त्याला मुक्त केलेले आहे, त्याच्यापासून त्याला सोडवलेलं आहे. आणि या अनुभवामधून किंवा या गोष्टीपासून तो चालत आहे आणि म्हणून या ठिकाणी तो त्याचा अनुभव या स्तोत्रामध्ये तो सांगताना दिसत आहे. आणि म्हणून परमेश्वर देवाने त्याला मुक्त केलं किंवा सोडवलं, म्हणून तो म्हणतो की परमेश्वर माझा दुर्ग, माझा गड, मला सोडवणारा माझा देव, माझा खडक, असं तो या ठिकाणी उल्लेख करत आहे. प्रियजनांनो, परमेश्वराविषयी जेव्हा पाहतो तर परमेश्वर देव आम्हाला आमच्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगी किंवा प्रत्येक परिस्थितीत तो आम्हाला सांभाळतो, तो आमचे रक्षण करतो आणि आम्हाला पुढे घेऊन चालतो. आणि हाच अनुभव दावीद त्याच्या जीवनामध्ये घेत आहे किंवा दाविदाने आपल्या जीवनामध्ये परमेश्वराचा अनुभव घेतला की परमेश्वर ते मला सोडवतो, मला मुक्त करतो. अशा अनेक गोष्टींचा त्याने आपल्या जीवनामध्ये अनुभव घेतला, परमेश्वराचे अनुभव. कारण प्रियानो पहा, या दाविदा दाविदाविषयी पाहतो तर प्रियानो पहा, कधी तो सुखात आहे, कधी दुःखात आहे आणि या सर्व गोष्टीमधून जात असताना परमेश्वराचा अनुभव तो घेत आहे. कधी सुखात आहे, कधी दुःखात आहे किंवा मेंढपाळ आहे त्यावेळेस, नंतर मग आपण पाहतो राजा झाला त्यावेळेस, कधी रानावनात आहे त्यावेळेस, म्हणजे तो त्याच्या जीवनामध्ये परमेश्वराचा अनुभव सतत घेत आहे आणि परमेश्वराचे अनुभव घेत तो त्याचे जीवन जगत आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळेस स्तोत्र चौतीस आणि आठ वाचन करतो तर त्या ठिकाणी त्याचा अनुभवाविषयी त्या ठिकाणी सांगितले, परमेश्वराचे अनुभव त्या ठिकाणी सांगितले सांगितलेला आहे की परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. त्याने त्याच्या जीवनामध्ये परमेश्वराचा अनुभव घेतला आणि परमेश्वर देव हा चांगला आहे, परमेश्वराचे चांगुलपणाचे त्याने आपल्या जीवनामध्ये अनुभव घेतलेला आहे. म्हणून पहा प्रियानो, या दाविदाच्या जीवनाकडे जेव्हा आपण पाहतो ना तर दाविदाचे जीवन हे सोपं नव्हतं प्रियानो. कारण दाविदाच्या जीवनामध्ये प्रियजनांनो ज्या वेळेस आपण पाहतो तर त्याचे शत्रू हे वर्षानुवर्ष प्रियजनांनो त्याचे पाठलाग करताना दिसतात.
त्याचे शत्रू आहे, कारण तो चांगले कार्य करत आहे आणि म्हणून दाविदाविषयी ते पाहावलं जात नाही. आणि म्हणून दाविदाचा नाश करावा किंवा दाविदाचा शेवट करावा, दाविदाचे जीवन संपवावं, यासाठी प्रियानो शत्रू जे आहे ते त्याचं पाठलाग करताना दिसत आहे. आणि म्हणून पहा, दावीद कधी प्रियजनांनो गुहेत लपतो आहे, दावीद कधी प्रियजनांनो जंगलात भटकताना दिसतो आहे, दावीद कधी प्रियजनांनो आपल्या लोकांकडून फसवला जाताना दिसत आहे. ही प्रियजनांनो दाविदाची एक सत्यकथा किंवा दाविदाच्या जीवनाचे हे एक सत्य आम्हाला पाहावयास मिळत आहे की त्याच्या जीवनामध्ये अशा अनेक गोष्टी येत आहे आणि त्यामधून दावीद हा पुढे आणि पुढे चालत आहे. कारण त्याचे जीवन हे साधन आहे, सोपं नाही, परंतु परमेश्वर देव त्याचं सांभाळ करतो, त्याचे रक्षण करतो, हे आम्हाला पाहावयास मिळतं. आणि म्हणून पहा, अशा परिस्थितीमध्ये असताना देखील तो या ठिकाणी परमेश्वराविषयी म्हणतो की हे परमेश्वरा, माझ्या सामर्थ्या, मी तुझ्यावर प्रेम करतो. कारण स्थिती ही बिकट आहे त्याच्या जीवनाची, परंतु या ठिकाणी तो परमेश्वराच्या, जे परमेश्वरावरती प्रेम केलेलं आहे किंवा परमेश्वराने त्याच्यावरती प्रेम केलेलं आहे, त्याचा उल्लेख या ठिकाणी तो करत आहे. आणि म्हणून हे जे स्तोत्र तो लिहितो तर छळापासून निघालेला आहे, शत्रूपासून सुटलेला आहे आणि हा एक अनुभव घेत तो पुढे चालत आहे. आणि म्हणून तो या ठिकाणी हे स्तोत्र लिहिताना आम्हाला दिसतो आहे. तसंच प्रियजनांनो, जेव्हा आपण आपल्या जीवनाकडे पाहतो, दाविदाचे जीवन एकीकडे आपण पाहतो संकटाने भरलेलं आहे, शत्रू आहे त्याच्या पाठीमागे. तसं आपल्या जीवनाकडे पाहतो त्यावेळेस पहा, आपल्या जीवनामध्ये देखील कधी संकटे आहे, कधी समस्या आहे, दडपणे आहे, आजारपण आहे, आर्थिक संकटे आहे, कुटुंबातील तणाव आहे, मानसिक भीती आहे. त्यामुळे असे वेगवेगळ्या गोष्टी या आपल्या जीवनामध्ये असतात. आणि या ज्या गोष्टी प्रियजनांनो, या सर्व गोष्टी आपल्या शत्रू समान आपल्या पाठीमागे लागलेल्या असतात. आणि मग आपण पुढे चालतो, कारण या सर्व गोष्टी आहेत आणि पुढे चालतो. परंतु पहा, जो परमेश्वर प्रियजनांनो दाविदाच्या बाजूला उभा होता, जो परमेश्वर दाविदाच्या संकटमय परिस्थितीमध्ये किंवा ज्यावेळेस शत्रू त्याच्या मागे लागलेले त्यावेळेस जो परमेश्वर देव त्याला सोडवत आहे किंवा त्याच्या बाजूला उभा आहे, तोच परमेश्वर देव आपल्या संकटमय परिस्थितीमध्ये आपला दुर्ग बनून, आपला गड बनून, आपला सोडवणारा बनून, आपला खडक बनून आपल्या बाजूला उभा राहतो.
आपल्यासाठी तो उभा राहतो, आपल्या बाजूला तो परमेश्वर देव उभा राहतो, यासाठी की आम्ही आमच्या नाश होऊ नये. जसं दाविदाविषयी परमेश्वराने विचार केला की त्याचा नाश होऊ नये, तसं प्रियजनांनो आपला नाश होऊ नये म्हणून परमेश्वर देव सदैव आपल्या बाजूला उभा राहतो. एक दुर्ग म्हणून, एक खडक म्हणून, एक गड म्हणून प्रियजनांनो तो परमेश्वर देव आपल्या संगती उभा राहतो. आणि म्हणून प्रियजनांनो या स्तोत्रामध्ये जर आपण पहिली गोष्ट पाहिली तर एक ते सहा वचनानुसार जर आपण पाहतो तर आम्हाला एक रक्षणकर्ता परमेश्वर देव असं आम्हाला आढळतो. रक्षणकर्ता परमेश्वर हा एक मुख्य पॉइंट आम्हाला दिसून येतो. कारण प्रियानो पहा, परमेश्वर देव आमच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये आमचे संरक्षण करतो, आमचे रक्षण करतो आणि प्रियजनांनो आम्हाला आमच्या जीवनामध्ये आशीर्वादित करत आम्हाला पुढे घेऊन चालतो. कारण प्रियानो आम्ही कितीही केलं पण प्रियजनांनो आम्ही स्वतःहून संकटमय परिस्थिती असो किंवा कोणतीही परिस्थिती असो, परंतु त्यामध्ये आम्ही स्वतःहून टिकत नाही. स्वतःहून प्रियजनांनो आम्ही उभं राहू शकत नाही, परंतु प्रियजनांनो परमेश्वराचे सामर्थ्य आपल्यावरती असतं. परमेश्वराच्या सामर्थ्याने आम्ही टिकून राहतो. आमच्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगी, प्रत्येक समयी, प्रत्येक संकटमय परिस्थिती असो त्यामध्ये आम्ही टिकून राहतो. ते आम्ही स्वतःहून नाही, स्वतःच्या बळावरती नाही, स्वतःच्या हिंमतीवरती नाही, तर प्रियजनांनो परमेश्वराच्या सामर्थ्याने आम्ही टिकून राहत असतो. एका गावामध्ये नदीला पूर आला आणि ज्यावेळेस पूर आला त्यावेळेस पूर्ण नदी भरून चालत आहे, पाण्याचे प्रवाह जास्त आहे आणि त्यामधून एक माणूस, एक तरुण व्यक्ती निघण्याचे प्रयत्न करत आहे. परंतु निघत असताना तो त्या पुराच्या वाहत्या पाण्यात तो व्यक्ती किंवा तो तरुण वाहून गेला आणि वाहून जात असताना त्या नदीच्याच किनाऱ्याला लागून एक झाड होतं मोठं आणि भरपुष्कळ असं पाणी चालत आहे नदीमधून. तर त्या झाडाच्या फांद्या, काही फांद्या त्या नदीच्याच किनाऱ्याला लागून होत्या आणि पूर आलेला आहे म्हणून जास्त त्या पाणी त्या झाडाला लागून चालत आहे. आणि तेव्हा तो माणूस किंवा तो तरुण वाहत वाहत प्रियजनांनो जात असताना लोकांनी प्रयत्न केला त्याला वाचवण्यासाठी, परंतु असफल ते लोक झालेले आहेत. या व्यक्तीने देखील प्रयत्न केला स्वतःला वाचवण्यासाठी, परंतु त्या ठिकाणी तो अयशस्वी झालेला आहे. वाहत वाहत त्या झाडाच्या फांदीमध्ये तो अडकलेला आहे.
आणि मग तो रात्रभर त्या झाडाच्या फांदीमध्ये अडकला. मग सकाळी उठून गावातील लोकांनी पाहिलं आणि त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केला. आणि मग हे लोक त्याला वाचवतात आणि मग त्याला प्रश्न करतात की तू रात्रभर या पाण्यामध्ये कसा काय राहिला, किंवा स्वतःला तू कसं काय सांभाळून घेतलं, स्वतःचा बचाव कसं काय तू करून घेतला, रात्रभर तू पाण्यात आहे. तेव्हा तो तरुण त्या ठिकाणी उत्तर देतो की मला मी स्वतःहून नव्हे, परंतु मला त्या झाडाच्या फांदीने अडकवलं आहे, त्या झाडाच्या फांदीने मला वाचवलेलं आहे. अशीच परिस्थिती प्रियजनांनो आपल्या जीवनाची असते. पुष्कळदा प्रियजनांनो आम्ही संकटामध्ये असतो, समस्येमध्ये असतो, त्यावेळेस आम्हाला पुष्कळशा लोकांना वाटतं की स्वतःच्या जोरावरती, स्वतःच्या हिंमतीवरती, स्वतःच्या तका-, ताकदीवरती हा वा-, व्यक्ती वाचलेला आहे. परंतु परमेश्वर देव प्रियजनांनो आम्हाला आमच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये आम्हाला वाचवतो, तो आमच्यासाठी एक दुर्ग बनतो. आणि म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस या स्तोत्राचे वाचन करतो त्यावेळेस दावीद या स्तोत्रामध्ये परमेश्वराला काही नावे देत आहे. दुर्ग म्हणत आहे, गड म्हणत आहे, सोडवणारा म्हणजे तारक किंवा वाचवणारा, खडक म्हटलेला आहे, कधी न डळमळणारा, कवच म्हटलेला आहे, रक्षण करणारा म्हटलेला आहे, उंच बुरुज म्हटलेला आहे. असं अनेक गोष्टी तो या ठिकाणी परमेश्वराविषयी तो म्हणत आहे. आणि खरंच प्रियजनांनो, मानवी संरक्षण आहे हे अपूर्ण असतं, परंतु परमेश्वराचे संरक्षण, परमेश्वराचे सांभाळणं हे जे आहे प्रियजनांनो ते पूर्ण असतं, कधीच अपूर्ण राहत नाही. परमेश्वर देव आम्हाला पूर्णपणे सांभाळतो. आणि म्हणून संरक्षणाचे जे या स्वरूप आपण पाहिले तर प्रियजन परमेश्वर देव आम्हाला एकाच बाजूने सांभाळतो असं नाही की आम्हाला फक्त प्रियजनांनो शारीरिक रीतीने परमेश्वर देव आम्हाला सांभाळत आहे. नाही प्रियानो, परमेश्वर देव आम्हाला आध्यात्मिक रीतीने देखील सांभाळतो, मानसिक रीतीने देखील सांभाळतो आणि शारीरिक रीतीने देखील प्रियजनांनो त्याचे संरक्षण आम्हाला तो देत असतो. आणि म्हणून प्रियजन पहा, आध्यात्मिक रीतीने जर आपण पाहिलं तर तो परमेश्वर देव आम्हाला पापामध्ये पडू देत नाही, आमच्या नाश होऊ देत नाही. मानसिक रीतीने पाहिलं तर निराशा, भीती यापासून प्रियांनो आम्हाला मुक्त ठेवतो, आमच्या मनात तो शांती देतो. शारीरिक रीतीने पाहिलं तर आता आपण उदाहरण देखील पाहिलं, आजारपणापासून संरक्षण देतो, आम्हाला अपघातापासून, शत्रूंपासून आम्हाला सांभाळतो. असं प्रियजनांनो आम्ही पाहतो की परमेश्वर देव आम्हाला अनेक स्थितीमधून आम्हाला सांभाळतो. पुष्कळदा आम्हाला कळून देखील येत नाही की परमेश्वर देवाने आम्हाला संरक्षण दिलेलं आहे, परमेश्वर देवाने माझे सांभाळ केलेला आहे, हे पुष्कळदा आम्हाला कळून देखील येत नाही.
कारण आपले शत्रू कदाचित चुकीने प्रियजनांनो आम्हाला बोलवतात आणि प्रियजनांनो आमचं नाश करू पाहतात गुपित. उदाहरणासाठी आपण पाहतो साधू सुंदर सिंग. कारण प्रियजनांनो, साधू सुंदर सिंग याने जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला, ख्रिस्ती व्यक्-, ख्रिस्ती तो झाला, त्यावेळेस त्याच्याच लोकांनी त्याचं वाईट केलेलं आहे. असं तर साधू सुंदर सिंग याच्या जीवनाविषयी अनेक उदाहरणं आहे, परंतु एक उदाहरण मी आपल्यासमोर देत आहे की साधू सुंदर सिंग ज्या वेळेस त्यांनी ख्रिस्ताचा स्वीकार केला, ख्रिस्ती तो झाला, त्यावेळेस त्याच्याच लोकांनी त्याला जेवणात विष दिलेला आहे. का? त्याच्या, त्याला संपवायचं आहे. साधू सुंदर सिंगाचं जीवन संपवून द्यायचं आहे. नकोसा आहे तो व्यक्ती त्यांच्या घरातील लोकांना. परंतु काय, त्याने तर ते जेवण खाऊन घेतलेलं आहे. त्याला थोडी माहिती आहे की माझ्या लोकांनी विष दिलेलं आहे. परंतु परमेश्वर देवाने त्याचे सांभाळ केला, त्याचे संरक्षण केलेलं आहे, त्याच्या नाश होऊ दिलेलं नाही. हे परमेश्वराचे संरक्षण आपण पाहतो. म्हणून म्हटलं प्रियजनांनो, आपल्याला कळून देखील येत नाही की परमेश्वर देव आम्हाला कसं संरक्षित करतो. परमेश्वराचे संरक्षण आम्हाला पुरेसं असतं. आणि म्हणून पहा, पहिली गोष्ट आपण पाहतो ती हीच की परमेश्वर देव आमचं संरक्षण करता आहे. दुसरी गोष्ट सात ते एकोणावीस या वचनामध्ये पाहतो तर प्रियजनांनो, देवाचे समर्थशाली हस्तक्षेप. परमेश्वर देव प्रियजनांनो हस्तक्षेप करतो. परमेश्वर देव प्रियजनांनो शांत बसत नाही. ज्यावेळेस त्याची लोक, त्याच्या लोकांना एखादा मार्ग हवा आहे, त्यावेळेस परमेश्वर देव हस्तक्षेप करतो, त्याच्या लोकांचा बचाव करतो, त्याच्या लोकांसाठी उत्तम मार्ग काढतो. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा वचनाचे वाचन करतो ना, तर त्या, अ, परमेश्वराच्या वचनामध्ये काय म्हटलं आहे, पृथ्वी हादरली असं उल्लेख या वचनामध्ये आहे. धूर व आग निघाली, विजांचा गडगडाट झाला, शत्रू घाबरले असं शब्द या ठिकाणी वापरलेले आहे. परमेश्वर देव त्यांच्या लोकांसाठी अनेक कार्य करतो आणि प्रियजनांनो तो पुढे घेऊन चालतो. परमेश्वराचे हस्तक्षेप आपण पाहतो. आणि म्हणून पहा, परमेश्वराच्या हस्तक्षेपाबद्दल पाहतो, परमेश्वर देव निसर्गाचा उपयोग करतो. परमेश्वर देव शत्रूंना गोंधळात टाकतो. चौदा वचनानुसार आहे दोघी पो-, अ, दोघी गोष्टी. परमेश्वर देव आपल्या लोकांना एका उंच डोंगरावरती किंवा एका विशाल जागेवरती आणून ठेवतो, एकोणावीस या वचनानुसार. म्हणजे पहा, परमेश्वर देव त्याच्या लोकांसाठी मार्ग मोकळा करतो. जसं मोसे आणि इस्रायल लोक प्रियजनांनो त्या समुद्रापाशी येऊन थांबलेले आहे. मागे शत्रू आहे, मिस्री लोक आहे, पुढे समुद्र आहे. करायचं काय?
परंतु पहा, त्या ठिकाणी परमेश्वर देव त्याच्या लोकांची काळजी घेत आहे, पुढे मार्ग मोकळा करत आहे. दुसरं उदाहरण आपण पाहतो, पौल आणि सीला तुरुंगात आहे, त्या ठिकाणी प्रार्थना हे लोक करत आहे. परमेश्वर देवाने भूकंप त्या ठिकाणी आणलेला आहे, त्या लोकांचा बचाव केलेला आहे. परमेश्वर देव आपल्या लोकांचा बचाव करतो. मग पुढे पहा, तिसरी गोष्ट आपण पाहतो वीस ते तीस वचनामध्ये, तर परमेश्वर देव बक्षीस देखील त्याच्या लोकांना देत असतो. धार्मिक व्यक्तीला परमेश्वर देव बक्षीस हे देत असतो. कारण पहा, वचनानुसार जर आपण पाहिलं तर दावीद म्हणतो, मी शत्रूंच्या मार्गाने मार्गाने गेलो नाही, मी पापांच्या पापाच्या फसवणुकीत नाही. या ज्या गोष्टी आहे, हे जे वचन आहे, ते सर्व काही प्रियजनांनो एक चांगल्या मार्गावरती चालणाऱ्या व्यक्तीविषयी दिलेलं आहे. आणि म्हणून पहा, मी परमेश्वराच्या मार्गात निष्ठावान आहे, परमेश्वरा संगती मी विश्वासू आहे, आणि म्हणून परमेश्वर देवाने माझा सन्मान केलेला आहे. त्या ठिकाणी सन्मानास तो योग्य पात्र असा झालेला आहे. ज्यावेळेस परमेश्वरा संगती निष्ठावान आपण राहतो, त्यावेळेस परमेश्वर देव आम्हाला सन्मानास पात्र ठरवतो, तो आम्हाला बक्षिसास लायकीचे ठरवतो. योसेफाचे जीवन पहा. योसेफ हा प्रियजनांनो एक गुलाम म्हणून आहे मिसरमध्ये, त्याला गुलाम म्हणून राहावं लागलं, खोटा आरोप त्याच्यावरती आहे, तुरुंगात त्याला टाक-, टाकण्यात आलेला आहे. परंतु परमेश्वरा संगती तो निष्ठावान राहिलेला आहे, परमेश्वरा संगती तो विश्वासू राहिलेला आहे. आणि म्हणून आपण पाहतो पुढे त्याचे जीवन एक अधिकारी त्या ठिकाणी झालेला आहे, राज्यपाल त्या ठिकाणी झालेला आहे. परमेश्वराचे बक्षीस त्याला प्राप्त झालं. दानियेलाचे जीवन पहा, सिंहाच्या गुहेमध्ये त्याला जावं लागलेलं आहे. त्याने प्रियानो रोजची प्रार्थना करायला बंद केलेलं नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही पाहतो शेवटी प्रियजनांनो राजाचा मान त्याला त्या ठिकाणी मिळत आहे. पुढे आपण पाहतो इयोबा संकटात असताना देखील परमेश्वराला शाप देत नाही, आजारात असताना, दुःखात असताना, क्लेशात असताना परमेश्वराला श्राप देत नाही, परमेश्वराचे गौरव तो करतो आहे. आणि म्हणून शेवटच्या अध्याय वाचतो आपण इयोबाच्या, दुप्पट आशीर्वाद परमेश्वर देवाने दिलेला. हे आशीर्वाद किंवा हे बक्षीस परमेश्वरापासून केव्हा विश्वासू राहतो परमेश्वरा संगती, निष्ठावान राहतो परमेश्वरा संगती, त्यावेळेस प्रियजनांनो हे बक्षीस प्राप्त होत आहे. बक्षीस आपण पाहतो तर प्रियजनांनो परमेश्वरापासून बक्षीस जे आहे ते पैसे आणि संपत्तीच नाही प्रियजनांनो, तर परमेश्वरापासून जे बक्षीस आहे देवाची कृपा, म्हणजे परमेश्वराची कृपा, परमेश्वराची शांती, समाजातील सन्मान आणि स्वर्गीय जीवन, हे प्रियजनांनो परमेश्वरापासून बक्षीस आम्हाला मिळतं. परंतु आम्हाला परमेश्वरा संगती निष्ठावान आणि परमेश्वरा संगती विश्वासू राहणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आपण तिसरी गोष्ट हीच पाहिलेली आहे की परमेश्वरापासून बक्षीस. मग चौथी आणि शेवटची गोष्ट, एकतीस पासून तर पन्नास वचनापर्यंत. परमेश्वर देव विजयी करणारा आहे, विजयी करणारा परमेश्वर. खरंच प्रियानो, परमेश्वर देव आम्हाला विजयी करतो, कारण दाविदाला विजयी केलेला आहे आणि म्हणून तो त्या ठिकाणाहून तो लिहित आहे. त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक प्रसंगी परमेश्वर देव विजय करत त्याला पुढे घेऊन चालत आहे आणि म्हणून तो या ठिकाणी लिहितो. खरंच प्रियानो, परमेश्वर देव आपल्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगी आम्हाला विजय करतो, प्रत्येक ठिकाणी आम्हाला विजय करतो आणि पुढे घेऊन चालतो. आणि म्हणून पहा, ज्यावेळेस यहोशवा यरीहोमध्ये प्रवास प्रवेश करत आहे, यरीहोची भिंत त्या ठिकाणी कोसळत आहे, तर प्रिय-, प्रियजनांनो, त्या ठिकाणी कोणतंच शस्त्र नाही, फक्त परमेश्वराचा विश्वास ठेवला, परमेश्वराच्या आज्ञेचे पालन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रियजनांनो ती भिंत कोसळलेली आहे. पुढे आपण पाहतो परमेश्वर देव कसा विजयी करत आहे. गिदोनाने प्रियजनांनो तीनशे लोक घेऊन गेलेला आहे आणि मिद्यानावरती चाल केलेली आहे आणि त्या ठिकाणी विजय तो झालेला आहे. पुढे आपण पाहतो दाविदाला काही सराव नाही युद्ध कलेचं, परंतु त्या ठिकाणी गल्ल्याथाला तो त्या ठिकाणी हरवत आहे. हा एक प्रियजनांनो आम्ही पाहतो परमेश्वर देव आम्हाला कसं विजय करतो. जरी आपण त्या त्या गोष्टीमध्ये दर्जेबाज नसेल किंवा ती गोष्ट आम्हाला, अ, आम-, आमच्या आवाक्या बाहेर असेल, परंतु परमेश्वर देव आम्हाला विजयी करतो. आमच्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगी जर आम्ही कोणत्या गोष्टीमध्ये अडकलेलो आहे तर त्या ठिकाणी विजयी आम्हाला करतो. आणि म्हणून प्रियजनांनो, हे जे स्तोत्र आहे ते आम्हाला ध्यानी मनी ठेवत प्रियानो आम्हाला पुढे चालायचे आहे. परमेश्वर देव आमच्या रक्षण करता आहे, परमेश्वर देव आम्हाला सहाय्य करतो, परमेश्वर देव आम्हाला बक्षीस देतो आणि परमेश्वर देव आम्हाला विजयी करतो. म्हणून या प्रियानो, या सायंकाळच्या वेळेस हे जे वचन आपण पाहिलेलं आहे, तर प्रियानो हे स्तोत्र किंवा हे वचन आपण ध्यानी मनी ठेवू आणि त्याप्रमाणे चालू. नक्कीच परमेश्वर देव आम्हाला देखील सहाय्य करेल आणि आपल्याला आशीर्वादित करेल. म्हणून देवबाप करो या वचनाच्या द्वारे आम्हाला आशीर्वाद देवो. धन्यवाद.